कोणी आणली पतंग तुम्हाला?
शंभू राजा.
बर, आज काय आहे?
नागपंचमी.
आज तुला शाळेला सुट्टी आहे का?
हा.
पिऊ, तुला सुट्टी आहे का आज? आज काय करणार? पतंग उडवणार? कुठे तुझी पतंग? तुझी पतंग कुठे आहे? चला, तुम्हाला बांधून देतो.
चला.
चला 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 चला. कुठे दोरा? शिफ्ट या. चला.
शिफ्टी शिफ्टी
काय ग? काय? बस खाली. आव.
ठीक आहे.
हे काय, पिऊला पण आणली की पतंग?
ठीक आहे.
ओके. चल. तेवढे तेवढे सुट. काय ग पिवड्या? काय काय आ, काय करू?
दोरा माझा आहे.
चल, हे कर.
थांबा.
सुयान.
तुला दोरा आणू का? हा, मग इथं इथं आहे दोरा डावर मध्ये. पॅन्ट दिलेला ना नाही. ए बाबा.
ऐक की पिवड्या, हे आपलं कृष्णा, तू उलटा सुलटा कॅमेरा करतो, परत एडिट करावं लागतं का?
हे मला पाहिजे, हे मला दोरा पाहिजे.
बरं, हे आणखी ह्याला.
हा, आणतो.
सुई आण.
चला.
आधी त्यांना सुई आण.
आहे का नाही? चला, पतंग रेडी. आ डबला डबलू काही दोरा ईस काटायला लागली. तो दोरा कुठे? आ, लावला. माझी पतंग बघा तुम्ही कशी. अय, इथं काय ठेवलंय? आणि इथे ही पतंग. ए, फाडशीन फाडशीन भाभी. हा बरे, माझी नाही फाडणार मी. फाडली पण.
कशी असते रे? मी विसरूनच गेलो कशी असते ती.
माहित मला. हा, ही ही ना ही तर.
कुठं?
ही ही ना ही तर.
इथं अशी गाठ मारायची असते.
पिऊ कशी सांगते.
आम्ही लहानपणी ना अशा पतंगी म्हणजे भरपूर खेळायचो, बनवायचो आणि लय मोठ्या मोठ्या पतंगी बनवायचो, पण आजकाल म्हणजे ते बनवूच वाटत नाही. आता ह्याला काय म्हणायचो आम्ही बा, माहिती का? मंगळसूत्र म्हणायचो.
मंगळसूत्र दोरा म्हणायचा. दोरा म्हणायचं नाही, तुम्ही मंगळसूत्रच म्हणायचा.
हा, काय?
मंगळसूत्र म्हणायचं.
मंगळसूत्र
आणि पिऊ म्हणे,
आणि असं ह्याचं एक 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 इथं इताड घेऊन करायचो आम्ही असं. हे बघ, आता इथं इथं आपल्याला ते फल पाडायचं.
पिऊ, काय चाललंय? ए, फाडू नको, फाडली पण की.
एवढ्या फाडू नको का?
फाडली.
फाडू नको.
फाडली पण कवस.
पिऊ.
माझी उडवायची.
फाडू नको. हे बघ.
तुझी पण द्यायची म्हणून, तुझी पण.
इकडं इकडं दाखव, आपण मंगळसूत्र कसं तयार करतोय. तर इथं काय करायचं, पहिल्यांदा अशी अशी गाठण मारून
कोण कोण शिमुदाई आला, शिमुदाई आला मित्रांनो. हवा.
शंभू दादा, आय आला का? चला, तेव्हा तिथे काढलं.
ए कृष्णा, तुझी पतंग तुला दाखवू दाखवू का नको?
डोळ्यात घालते माझ्या.
हे बघ, हे झालं मंगळसूत्र तयार. ह्याला काय करायचं, असं सेंटरला धरायचं, इथं एक असं माप घ्यायचं. हे बघा, ही एक लाईन इथून इथपर्यंत, इथं पकडायचं, इकडं माप घ्यायचं हे.
हे जी कोणी तोडली पतंग?
आणि हे दोन पॉईंट पकडायचे आणि दोन पॉईंट चिटकवायचे.
तीच तुलली.
ओके, आणि इथं एक आपल्याला गाठण मारायचे. ओके,
पुढे पुढे.
पिऊ.
तर इकडे बघा मित्रांनो, इथं बघा, हे आपलं माप झालं.
ही काय केलं तू?
इथं एक आलं आणि हेच गाठण बघा इथे एक आले. ओके, म्हणजे कसं पतंग एक लाईन मध्ये उडते.
थांबा, पिऊचं दाखवतो, पिऊचं दाखवतो, पिऊचं.
आणि नंतर आपल्याला शिफ्टी तयार करायची आहे.
काय करतो रे शंभू दादा?
ए थांब थांब थांब, शिफ्टी तयार करायची.
तिला नको काय करू.
पिवळी म्हणते
शिफ्टी शिफ्टी हो शिफ्टी.
नाही उडत. ते तोडलं की तू? ही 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 काय केलं? ही काय केलं? ही काय केलं?
ओके, आता आपल्याला मित्रांनो इकडे दाखव, शिफ्टी तयार करायची.
तोडली तू पतंग. नाही उडत आता. नाही उडत.
शिफ्टीसाठी आपण इथं पहिला दोरा बांधून घेऊ
हे नाही उडत आता.
ही दोरा इथं
असं, म्हणजे त्याला शिफ्टी.
तोडली तू.
ही बनवले मंगळसूत्र आणि ही
काय केलं?
थांब आता हे
याला मी म्हणायचं काहीतरी लहानपणी, मला माहितीच नाही.
आणि सुई कसली आली काय माहिती. लहानपणी लय मजा यायची बघा, पण आजकाल पतंग बितंग उडवायला जास्त काही इंटरेस्ट वाटत नाही.
सगळी पतंग उडवतात बाबा बाहेर.
कुठं उडवतात आता?
तुम्हाला बघायचं का मित्रांनो? तुम्ही बघू शकता बाहेर लय पतंग उडवतात. हा, चला चला, आपली पतंग चालली असून. चला चला. बूम.
इथं आता आपण तयार करणार आहे शिफ्टीला.
पतंग.
आपण शिफ्टीला हो.
बापा बापा, बाहेरले पतंग उडतात, तुम्हाला माहिती का?
कुठं?
बाहेर सगळे पळ उड.
पतंगीने हात सुद्धा होतात मित्रांनो. पतंग दोऱ्याने, पतंगच्या दोरीने हात होतो.
है ना, है ना, ही आहे ना असं इथं इथं ये बा बाबा, बाबा, इथं इथं बांधून ठेवलं ना आपण, आहे ना, असं करायला लागलो ना लगेच नाही ना आपल्या हातात रक्त येत.
अरे मी सांगतोय काय, अरे मी काय सांगतोय, तू काय सांगतोय, काय आहे का ताळमेळ दोघांना?
माझी झट्टा लावची.
काय झालं काय? हे बघा, हे आपलं शिफ्टी पण तयार झाली. आता आपण याला दोरा बांधणार आहे. दोरा बांधला.
हे पिऊचं काय चाललंय इकडं? हो, या बाबा, थांब, बाबा बनवून देते तुला. थांब थांब, बाबा बनवून देतात काय? हा बाबा, तू फाडतीन तू.
पिवड्या थांब.
पुढे थांब, काढून पण टाकली मी.
ओके, झाले तयार कृष्णाची पतंग. थांब पिवड्या, फाडली की ग.
शूटिंग आहे.
चल घे ही पतंग अशीच हातात धर.
हो, काय उडवायची?
चला चला, थांब थांब थांब, मला पहिले उडून दाखवते.
ठीक आहे.
चल इकडे.
पिऊ, तू शूटिंग करते का?
दोरा घे. पण गोती पाहिजे. लेचू नाही रे लगा. हा, मी उडवतो बाबा.
मी इकडून येतो पळत आद्या.
हं, हं. हा, या. दे रे दे रे पावसा, तुला देतो पैसे.
उडते गेला. धर.
मी उडवतो, मी उडवतो.
धर, धर, उडव उडव, धर. पिवड्या, उडली का पतंग? बघू, दाखव इकडं. पिवड्या, ऐ, इकडं बघ, इकडं बघ. पिवड्या, इकडे बघ, इकडे बघ. काय रे? कुठलं कुठे? ओट्स का? थांब, सांगतो तुला. ए कृष्णा, चल उडव उडव, चल. हा. अरे लय फुलं पडतात, थांब की. काय?
ए, पतंग पतंग.
हा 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 घे. थांब, तू तू जा तिकडं. बरं, मी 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 जातो, मी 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 उडवतो. काय?
बाकी.
हा, थांब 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 थांब. कृष्ण इकडे, कृष्ण अलीकडे ये, अलीकडे ये, अलीकडे ये. ये की अलीकडे अजून. ऐ हा, थांब थांब, एक काम कर, थांब थांब, इकडे ये, इकडे ये, इकडे ये. इथून पळायचं.
ए, माझी ते दोऱ्याला धर रे.
पळ, पळ, पळ. उडली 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 उडली, ओय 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 ओय, पडली.
पहिलं गावाकडं आम्ही किती पण पळायचो. ए, लय लांब लांब जायचो. अरे लय वर वर पतंग जायचो.
अरे कृष्णा, तू पळ की जोरात.
किती दोरा घालायला लागेल.
<laughs> बागी पतंग होती. पिवडचं एकच चाललंय. पळा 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 पळा.
या आईला सदा. पतंग उडवाय आपल्याला माळा जावं लागतंय का रे समजा? माळा जायचं, चला आंघोळ्या करा, चला माळावर. तो केली का? तू केली का आंघोळ पिवड्या? आंघोळ केली का? दात घासलं का? दात घासलं का?
नाही केलं.
दात घासलं का?
नाही का?
ए पुले.
दात घासला का पिवड्या? दात घासला का?
नाही नाही घासलं म्हणून गेली निघून. <laughs> नाही घासल्या तिनं.
कुणा संग केली आंघोळ? कुणा संग केली? कुणा संग केली? आ, धरा धरा, नाही. जाऊ दे, आंघोळ करून जाऊ माळावर आपण, चल.
चला चला, ए बस उडव तिथं, इथंच नाही तर जाऊ का. बाय बाय, उडव पतंग.